गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी नूर मोहम्मद शेख यांची संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून एकमतानं निवड झाली आहे. मंगळवारी नगर परिषद सभागृहामध्ये दुपारी एकच्या सुमारास उपनगराध्यक्ष पदासाठी ही निवड प्रक्रिया पार पडणार आहे. त्यापूर्वी मंगळवारी सकाळी संगमनेर सेवा समितीचे सर्वेसर्वा आमदार सत्यजित तांबे यांनी सर्व नगरसेवकांची मीटिंग घेऊन उपनगराध्यक्ष पदासाठी नूर मोहम्मद शेख यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली आहे. नूर मोहम्मद शेख यांचं कार्य चांगलं राहिलं असून त्यांना नगराध्यक्षा मैथिली तांबे यांनीही शुभेच्छा दिल्यात.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण अ, नूर मोहम्मद भाई हे पहिल्यापासून अ, थोरात व तांबे परिवारासोबत खूप जवळकीने त्यांचं नातं असल्यामुळे त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी मम्मी दुग्ध माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांच्यासोबत खूप चांगल्या पद्धतीने काम केले. त्यांच्या प्रभागात सुद्धा त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांचं विश्वास आमच्यासोबत कायम होता आणि राहील आणि आमचाही त्यांच्या कायम होता आणि तेही राहील.
येत्या आठ दिवसामध्ये संगमनेर नगर परिषदेतील सभापती आणि इतर समित्यांच्या निवडी केल्या जाणार आहेत, अशी ही माहिती मिळाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.